नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी चाईचा मोहर नावाची एक रानभाजी करतोय. चला तर मग आपण सुरुवात करूया.
माझ्या आवडीची अतिशय रुचकर आणि पौष्टिक अशी एक रानभाजी चाईचा मोहर. पावसाळ्यात साधारण सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत ही भाजी बाजारात असते. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे. हा आहे चाईचा मोहर आणि तो साफ करताना आपण त्याची देठं काढून टाकायची आणि हे जे मोहर आहे, मंजिऱ्या या फक्त आपल्याला घ्यायच्यात. अशा पद्धतीने हा मोहर घ्यायचा आहे फक्त आपल्याला आणि ही देठं काढून टाकायची. अशी ही भाजी आपल्याला सगळी साफ करून घ्यायची. या भाजीला शेंडवेलाची भाजी म्हणतात किंवा गाभोळीची भाजी म्हणतात किंवा उळशीचा मोहर सुद्धा म्हणतात. बरीच नावं आहेत या भाजीला. तर असा हा फक्त मोहर घ्यायचा आपल्याला आणि देठं काढून टाकायचे. आता आपण ही सगळी भाजी व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेऊया. आपण सगळी भाजी स्वच्छ करून घेतलेली आहे, देठं काढून टाकली आहेत आणि हा फक्त मोहर घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ही स्वच्छ 1-2 वेळा पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची. एका पातेल्यामध्ये ही भाजी घेतली आणि पाणी घालूया आणि अशी स्वच्छ आपण ही धुवून घेऊया. 2-3 वेळा पाण्याखाली ही स्वच्छ धुवून घ्यायची भाजी. पुन्हा एकदा धुवूया. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि चाळणीमध्ये निथळवून घेतली. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तर या भाजीसाठी आपल्याला 2 कांदे लागणार आहेत आणि एक लसूणाची कांडी घेतली अख्खी. कांदे बारीक चिरून घेतले आणि इथे मी 4 ते 5 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि लसूण निवडून घेतलेला आहे. आता या मिरच्या आपल्याला बारीक चिरायच्यात आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी एका कढईमध्ये तेल तापवून घ्यायचंय. साधारण 3 पळ्या तेल घेते या भाजीसाठी. तेल तापलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, पाव छोटा चमचा. पाव छोटा चमचा जिरे घालायचे. चिमूटभर हिंग सुद्धा घातला आपण आणि हा ठेचलेला लसूण. आता हा लसूण थोडासा लालसर करून घ्यायचा आपल्याला. लसूण लालसर झालेला आहे. आता आपण मिरच्यांचे तुकडे घातले, थोडेसे परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आपण कांदा चिरून ठेवला होता, 2 कांदे होते, ते आता व्यवस्थित असे लालसर आपल्याला करून घ्यायचे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवर हा कांदा आपण व्यवस्थित असा लालसर करून घेऊया. 2-3 मिनिटांमध्ये कांदा लालसर झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आता हळद घातली आपण, पाव चमचा, छोटा पाव चमचा घेतला, व्यवस्थित परतून घेतले आपण. आणि आता आपण ही धुतलेली भाजी घालून घेऊया.
आपण यामध्ये चाईचा मोहर घातला आणि त्यानंतर भाजी आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे, व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अतिशय पौष्टिक अशी ही रानभाजी आहे आणि पावसाळ्यात ही जरूर खाल्ली पाहिजे. बाजारामध्ये ही भाजी दिसली तर तुम्ही अवश्य घ्या आणि नक्की करा तुम्ही, खूप छान लागते ही भाजी, अतिशय चविष्ट आहे आणि शिवाय आरोग्यदायी. आता आपण भाजीवर झाकण ठेवूया. 2 मिनिटं मंद गॅसवर आपण भाजी शिजू दिली, अगदी बारीक ठेवला होता गॅस. आणि आता ती परतवून घेऊया. तर या भाजीमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये खूप, थोडंसं फक्त पाणी शिंपडायचं आपल्याला, अगदी थोडंसं पाणी शिंपडलं. चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा सगळी भाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवरच आपण ही भाजी शिजवतोय. आता भाजीवर आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि भाजी शिजवून घेऊया. बरोबर 10 मिनिटं आपण मंद गॅसवर ही भाजी शिजवून घेतली आणि आपले चाईचा मोहर नावाची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते भाजी, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. आता आपण ही भाजी काढून घेऊया. तर अशी ही आपली चाईचा मोहर नावाची अतिशय चविष्ट भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.